दाढी केलंय त्यामुळं पांढरं दिसतंय मनानं चेहरा. मी पावडर फिवडर नाही लावायला तो बघ.
क्विंटल भर लावल्याला कुठे गेलं?
अगं ह्यो ख्याना पुस, तुझ्या हाताना पुस.
हम्म.
<laughs> मला रात्री कमेंट काय आली त्या व्हिडिओला, साडी कोणाची घेऊन बसला, स्कार्फ असा नाही का घेतला दुपट्टा. साडी नव्हती ती, हिची ओढणी होती. आणि काय म्हणायला लागले, माझा कामाला जाऊन उपयोगच नाही, मी जातच नाही. म्हणलं का, सकाळ सकाळी संपला गॅस आणि तिनं असे पैसे आणले ना असंच माझ्याकडं दिलं, जावा टाकी आणा म्हणून. तरी मी बोलत होतो राहू दे नको, म्हणे नको नाही नाही जावा म्हणे आणा. ह्यांना काम लावलंय दोघींना, मी टिकल्या आणल्यात सगळ्यांनी, भर भर सगळ्या गोळा कर टिकल्या. आणि असंच जर पाऊस पडत राहिला तर मग सोयाबीन कशी काढायची यावर्षी? तुला काही वाटते का गॅरंटी सोयाबीनची?
कस काय नाही गॅरंटी?
असल्या पावसात
असल्या पावसात तर चांगली निघते सर.
तो फॅन बंद करून येते का? तो फॅनचाच आवाज यायलाय. बर बर,
दार लाव.
काय दरवाजा एवढा आहे का आमचा, कधी चेंज होतो काय माहिती, त्याला कधी मुहूर्त लागतंय. म्हणलं दिवाळीत तरी करावा आता चांगला असा दरवाजा बसवावा. सोयाबीनचं वगैरे काम झालं की चार पैसे येतील मग करावं. असल्या चिखलात मला कुठं होतंय, पण माझा पाय कुठपर्यंत जातोय माहित आहे की तुला? असा खालीपर्यंत पाय घुसतो माझा. ही नाचायच्या नादात हिनं टिकलीच्या डबीला दिली लात मारून, टिकलीची डब्बी अशी गेली तिथपर्यंत. गोळा कर गोळा कर गोळा कर कर सगळ्या जमा कर. तुला असं वाईट वाटायला काय, म्हणजे पैसे आले तसे गेले म्हणून
अजून काही राहिलं असेल तर हातच्या बाकी सांग.
राहिलंय. अगं मला खर्चायला लागत नाही का? रोजचा माझा भत्ता वीस रुपयाचा आहे की.
हाय नो फाटतोय.
कुठं गेलता बरं तुम्ही दोघंच्या दोघं? कधीपासून हाक देतोय मी.
काय आली काय दिवाळी?
आली की.
दाखव दाखव फटाकडे दाखव, ती दादांना दाखवायचंय.
पुढच्या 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 महिन्यात आहे दिवाळी.
थांब ना त्रिशा, दादा हे काही असले फटाकडे इकडं असतात.
दिवाळी यायला सांग.
हे असले किती चार चार पुढे झाले यांना, दोन दोन नाही चार मध्ये नाही, दोघांना सात आठ झाले. आणि ते पुन्हा बाकीचे आटम बॉम्ब, झाड, सुतळी बॉम्ब असं काही काही लागतं.
सुती.
या वर्षी नाही तुमची दिवाळी पण.
कशा
कसं सोयाबीन काढता आली तर? पाऊस कसला चालू आहे माहितीये का?
दबलो
आता सगळं बरं झालंय. आता काय दुखतंय सांगू?
हा.
पाय दुखायले खरंच. हा पाय असा होईना सरळ, शिर आकडली का काय काहीच कळना,
हातामध्ये वाजून दाखवू का तुम्हाला? वाजव शेतावर पैसे रे शब्द नाचायचे आवाज येते.
काय ना काय मागच आहे.
सगळं साफ केलंय आतलं, बघितलं काय? आणि या पोरांना हाक देतोय कधीपासून, ती बॅगा उचला हे उचला म्हणून. अरे तिथं गाडी आहे रोहन, पेट्रोल असते गाडी, तुला भडक लागेल फिगेल काय वाटतंय का नाही? तुला एवढी भीती वाटायली काय? त्रिशा मी तिरुपतीतनं आल्यापासून गोरी दिसायली, तिकडं मी गेल्यानंतर ती काळी झाली. मोबाईल पडला का माझ्या हातातून एकदम हे होईल. फुसक फुसलं नाही वाजत, नाही वाजत, फुसक्या फुर फुर
अजून पेटलंच नाही ते कुठलं पुसक.
फुस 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 फुसला. अशा पावसात वा आयो फुसकी फटाकडी. बस खाली त्रिशा,
गांजे काय घे
बस की खाली. कसं करायचं? माझं नियोजन होता आता सोयाबीनचं काम झाले ना आपली, तर पैसे चांगले आले तर दरवाजा बदलो असं.
कसं करायचं?
दरवाजा पुट्टी मारायचंय.
आणि पावसाचं मुळे तर काय व्हायला लागलं, गावात पूर आलंय. त्या सगळ्या स्टेटस बघितला मी सगळ्यांचा, त्यांनी लिहिलंय गावात पूर, गावात पूर. त्या शेजारच्या गावात आपल्या
हो, आता लय पाणी पडलंय इथं.
पाऊस पडलाय म्हणायचं, पाऊस पाऊस पाऊस. त्रिशा शिकलेला का आर्यन, पण तू नाही शिकत.
आ
जाती कामाला असल्या पावसात.
जायचंय काय पावसात काय बसून लावताव का तिथं?
हम्म
वाकून
पण चिखलच असणार की सगळं,
एवढं गुडघ्या एवढं चिखल
मग त्यात कसं
बया
आहे.
लावणार कांदे?
मम्मी हाणली ग.
मग तशात कसं लावणार?
बया
उलट मस्त लावायला येतं चिखल.
ए, तुझी ताडव.
पण आजारी पडशील की. काळजी करतोय उलट मी तुझी, जाऊ नको म्हणून.
हम्म, नको मला काळजी, मला काळजीची गरज नाही कोणाची.
लागलं ना तिला हात. <laughs> आता मी तर काय करणार ना, मी पण घरीच आहे, मी कुठनं आणणार होतो ना. पर मी काय बोललो पण नाही तुला की दे पैसे, बोललो का मी तसं काय?
सकाळ सकाळी माझ्या
तूच आली माझ्याजवळ, मी तुझ्याकडे आलतो काय? मी बसलेलो उठून मोबाईल मध्ये बघत बसलो होतो मी. साडेपाच वाजल्यापासून तर मागं लागली होती, टाकी संपली आणा भरून. अं, मी गपच होतो. मग ती आली, पैसे काढलं तिनं आणि दिलं माझ्या हातात. मला पण लाव ग इथे एक टिका गोल. माझा गंध त्यात पाणी घालून नुसतं ठेवायचंय, ते कटाळा येतोय मला. हम्म, मला लाव, गोल लावा. हा कुंकू लावा वाटतंय मला, कुंकूचा टिळा. केस वाढले ना, बघ ना कसे काळे भूर दिसतात.
हा
हल्ला काय बघ की इकडं, बघ की.
त्याच्यात पाणी सांडलंय काय लेकरांनी काय केलंय काय.
नाही तो आणतानाच पातळ आणलाय. बघ ना इकडं माझ्या तोंडाकडं.
होय तेल गेलंय वाटतंय.
हम्म काय बोलती, तेल जातय होय मनानं मध्ये. अगं झालंय की बरोबर, तू त्याला उचलती टाकती उचलती टाकती. बघ बरं इकडं केस आलेत का नाही, कसा दिसायलाय मग.
चमन.
<laughs> पांढरी केस काढ की यातली. त्या दिवशी एका ताईनं कमेंट केली पंढरपूरच्या, लोणचं खात होतो बघ तिथं बसून मी, की दादा पांढरे केस जाऊ दे आता नाही सांग. त्रिशासाठी फुलं आणलेले ते, हे तिरुपतीनं आणलेली आहे.
आताच कशाला नाही,
ती काय झालं, मोठी झाली काय मग, कधी तर वापरण्यासारखे आहे का?
मोठी नाही पण ते भारी दिसते.
काय बोलत होतो मी? हा फुलं कुठं आहेत म्हणले ते.
मध्ये ठेवलेले
अगं ते मला त्यातली दोन फुलं देऊन जा ना वरती, तिला लागत्यात.
लागत नाही आताच ते वाटाव.
कम तुला कमेंट आलेला विणी घालत जा की रोज रोज, काय बुचडा बुचडा कटाळा येत नाही का तुला?
खाली वाक तिथं कांदा लावताना समोर येणे येतील कसं येणे.
कसं समोर येते, शर्ट घालती ना तू, शर्टच्या आतून टाकायची वेणी. मोबाईल लय जवळ घेतला की लय झूम होतं. पोरांचं दुसरं सुरू झालंय मग. त्यांनी सुट्टे फटाकडे आणल्यात, पुढा पण नाही त्यांच्याकडे होते तीस एक रुपये, तरी पण सुट्टे आणल्यात त्यांनी.
तीनशे कुठं दहा पंधरा असेल त्यांच्याजवळ.
एकाकडं सतरा आणि एकाकडं पंधरा असं होती त्यांच्याजवळ.
आणि
सतरा दोन्ही चौतीस म्हणजे प पंधरा आणि सतरा किती झाले, तीस, बत्तीस रु बत्तीस झाले.
तुम्ही दिलतो का त्यांना पैसे?
नाही
मग कुठून आली त्यांच्याजवळ पैसे?
काय माहित ताईकडनं आणले असतील त्यांनी. मोजत होती इथं बसून. पाहिलंही दुखायलंय बघ.
आता एकच उडवून टाकली आणि नंतर भाना लागल त्यांची.
आर्यन भेतय, आर्यन नाही जात जवळ, त्याला हौस असती आणायची. यावर्षी ते काल बोलत होते, यावर्षी आपण जायचं काकाकडं दिवाळीला.
त्यांनीच जाणार आहे ती म्हण.
मग तीच त्यांनी दोघं मला म्हणले, पप्पा तू फक्त आम्हाला इथून स्टेशनवरनं बसवून दे, आम्ही तिथं उतरताव, काका येतंय घ्यायला आणि आम्ही जाताव. म्हणलं कधी आजोबा आजीकडं असं प्रेमानं बोललाव काय, विचार केलाव काय जायचं? म्हणे त्या काय घेऊन नाही देत फटाकडे, तिकडं काका तरी घेऊन देईल आम्हाला.
आमचं आम्ही जातो म्हणे.
मी आता सांगणार होती पण उगच कावल म्हणून तुम्ही कावचाल म्हणून सांगितलं.
नाटक नाटक केलं त्यानं, पोटात दुखतंय म्हणून. तिथं गोळी घेऊन दिलं त्याला, बरं वाटतंय म्हणायला लागला. लगेचच्या लगेच गोळी खायच्या आधीच म्हणतोय मला बरं वाटतंय आता.
नाही, त्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि ती पावसामुळं
टाके दुखत असते.
टाके पण ती मध्ये पोट चिरले त्याचं.
आज तर जातंय का नाही काय माहिती. सर बोलत होते अं, त्याला मी झपकं दिलं कारण काहीच करत नाही म्हणून. म्हणलं ठीक आहे, मारलं तर पाहिजेच म्हणलं. तिथं घरी पण आता मी पण त्याला बसवतोय म्हणलं, पण लिहितोय लिहितोय लगेच म्हणतोय माझा हात दुखतोय, हे दुखतंय. मी नाही एवढं लोड देत. जाऊ द्या म्हणलं सर, सगळे जर हुशार झाले तर ऊस कोण तोडणार, काम कोण करणार, गवंडी कोण बनणार, असं काय काय म्हणलं. सर पण हसायला लागले, म्हणे बारक्याकडे लक्ष दे, बारका लय हुशार आहे. म्हणलं हो त्याला शिकवू म्हणलं. सगळे ते जमा करा, पटापटा टिकल्या गोळा करा आता. बघ बरं अशी वेणी घालायची. तुझे केस कमी झाले काय? हा इथं येत होती ना वेणी,
मग आता कुठे चालली?
वरी वरीच आहे की.
तसं.
आमचं नवीन लग्न झालेलं, अं, हिचे लय बारके बारके केस होते.
हम्म.
परत जेव्हा हिचे केस वाढलेले ना, तर रोहन जन्मायच्या आधी मी वेणी घालायचो हिची, शिकवायचो. ही शिकवलंय मीच तिला. येत होती काय पहिलं तुला वेणी घालायला? मी शिकवलोय तिला ही अशी वेणी घालायला. आमच्या आईची मी वेणी घालायचो, असं बसली ना आई, मुद्दाम सोडून द्यायचो आणि मी बांधायचो. त्या तेव्हा ती हे वापरत होत्या रेबिन, रेबिनच म्हणत होते ना त्याला. ती पट्टी असायची बघ, ती इथं बांधायच्या बाया, अशा तीन फुगं टाकायचे त्याला. असा कसा आकार सांगू तरी आता, असा.
आता पण शाळा ते
ही शाळेच्या पोरी उलट फॅशन म्हणून वापरतात कधीतरी. आता कुठं असतंय वेणी ना काय. तुला आणून देऊ का वेणी तसली?
नको नको.
काय ही रेबिन आणतो की रेबिन, बघू आपण कशी दिसते तो रेबिन घालून आणू. बोलत बोलत व्हिडिओ लईच मोठा होऊन जातोय. माफी असावी आणि तुमचं असंच प्रेम असावं. एवढे मोठे व्हिडिओ असून पण सगळे आवडीनं बघतात, कमेंट करतात, न- सगळे चांगलेच कमेंट करतात. एखादा वाईट पण कमेंट केलं तरी पण मी मनावर घेत नाही, कारण त्यानं पण आपला एवढा मोठा व्हिडिओ बघतोय, एवढा आपल्यासाठी वेळ देतोय, मग त्यातून भली मोठी वाईट कमेंट करतोय, तर मी काय तिकडं लक्ष देत नाही. Thank you. चला, लईच मोठा झाला व्हिडिओ. बाय.